नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलला. काय नाही.
अरे ये चालेल, वर्षांशी एकदा व्हिडिओ टाकताना कधी पण
अरे काय,
काय नाही,
ब्लॉग बनवणार.
आमचा बजेट आहे ना, तो ओमकारचा ऑपरेशन करा गेला, पण तो लगेच आलाच नाही.
यांच्या मागा लागू नका. काय नाही, यांच्या मागा लागू नका. यांना vlog बनवता नाही येत, ती वेगळी गोष्ट. मीनेच आज पुढाकार घेतला, माझ्या मोबाईलमध्ये vlog होत आहे.
ओमकार नसता आज काय झालं असं?
काय झालं, आम्ही कुठं असतो माहिती
आता ओमकार आला, आता आपण असं जाऊ वरती जाऊ.
ना? असं खाली उतर, डाऊन पोल आहे ना आमचा आला.
काय नाही, आज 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 आमचा आज आमचा प्लॅन आहे का पोपटी बनवायची.
डाऊन पोल.
खड्डा पोपटी बनवत होतो मी.
आता आम्ही पाला शोधायला चाललोय.
काय नाही, आता पाला शोधता, पाला भेटत नाही म्हणा. आता आमच्या बंदरावर होती आमच्या शंकराचं मंदिर. बघू आता पाला शोधता. मितेशने करामत केलीच खड्ड्यावर येऊन. इथे बघू काय आला पायाला, डायरेक्ट बँड.
दिसतोय का?
आमची रशी खराब केली आमची.
मी ते सुजल त्यांची रशी खराब केली, लय वाईट गोष्ट आली.
अरे कुठं पण रशी असं बांधता रे.
ए ए
ए रशी जायचं नाही अडू. मागच्या कुठे भेटलं होतं?
काय ए खड्ड्यावर शोधलेला अख्खा पाहिला, तू काय सांगतो मला?
मागच्या वेळी खड्ड्याच भेटलेला. रातच्या झारखुर्जीन जाऊन पाला आणलेला.
मग त्यात ते सगळं झालं कारलं ना, म्हणून आता हे पाला राहिला नाही आपल्याकडे. झालं ते पण.
काय नाही, आम्हाला पालाच भेटत नाही.
अरे भेटेल इकडे, खाली उतरायला लागेल.
मला वाटतं आज आमची पोपटी कॅन्सल नाही होणार.
पण त्या पोपटलाल.
काय नाही, पोपटी नाही, आम्ही कवल चिकन बनवू.
ओंकार मागच्या पोपटीचं काय केलं म्हणे?
मागच्या वेळी पोपटीचा मी नव्हता केला, ते काही ग्रुपमध्ये मेंबर असतात ज्यांना काय माहिती नसतं, ते वाटलं होता नक्की.
हा, अर्धा तास लागतं पोपटी शिजायला.
पोपटी अर्धा तास नाही, एक तास मेंटल,
अरे 45
ते पण 300 डबे आहे.
एक तासात बाई डायरेक्ट याचा शेंगांचा भुसा डायरेक्ट काला गेला करपलेले.
काही नाही काहीच याईच कमी लेअर लावलेली पाल्याची.
लेअर विषय.
मी येत नाही तो असंच होतं.
पनवत्या गप, तूच पनवत्यास.
ठीक आहे, फ्लिपकार्ट कॅमेरा
बघा हे आलेत.
अरे पप्पूला फोन कर.
ब्रेक पण नाही वरची.
ए पप्पूला फोन लाव.
अरे तो आवाज आहे ना फोनवर.
फोन बरोबर रे तुझा,
टाकी जवळ ये, तोच पैसे देणार तुला.
फोन बरोबर नाही.
हे बघ, इथं यो बघ, यो पाला आहे.
सगळ्यांनी पाला शोधलाय.
तेव्हा पोपटीला यो पाहायला लागतं.
ए
काय यो यो का यो बघा, यो लागतं.
ए, ये यो.
आपण नुसतं बघतो तिकडे पण दाखवलं कारला तर कोणी एक पण नाही.
अरे थांब, पिशवी नाही आणली, काही नाही आणलं आपण.
अरे इथं पोहता इथं रास आहेत बघ, संडासचा बाथरूम पाहिजे तर नाही.
मग आलो कशाला घ्या नाही पिशवी. याला योगेशला बोलो पोता घेऊन येईल. एवढा डेंजर सिस्टम कोण लावलाय?
अरे बघा इथं लॉक लावलाय, एंट्री नाही. अरे आम्ही जाऊ.
आपण आतमध्ये जायचं कसा? लॉक लावलाय आता.
आई शपथ यार, आता
थांबा थांबा थांबा.
यार लॉक कसं आता जायचं कसा?
मी अटकलो.
आता आम्ही अटकलो इथं, लय बेकार बसलो इथं. ए येऊच आहे का?
अरे मिनी मागाशी दाखवला तो आहे, आता तो पाला मॅच करील बसा.
अरे पाला कुठे मॅच करीत असा शाळेला पोपटी वाडायची माहिती नाही ना, काही नाही.
ए झालं, असं बोलू नको.
पाला विसरलो.
आम्ही पाला विसरलो लय अगोदर,
योच असत का?
तेच तेच घेतो ना.
हे योच असत रे, असंच असत.
तेच तेच. अरे दम आहे का नाही?
म्हणून जरा
काय
काम कर.
ओंकार वाज घे,
मग मी काम नाही करत का?
वाज घे,
ही साप
तो माहितीये ए त्या नाही जाऊ दे, कसला वास भारी येतो बे याला. तो कुठला सेंट मिलियन मिलियनर.
वाज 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 घे.
मेले
फायनली पाला भेटलाय म्हणा. हे बघा, ह्यो पाला आहे. मितेश, पाल्याचं नाव सांग.
मला
काय काय वास येतो याला?
मामरुट्याचा पाला, पोपटीचा वास येतो.
हा, ह्यो असं असतं. चला आता आम्ही पक्का जमा करतो, डायरेक्ट तुम्हाला भेटू.
ते जरासं जमा करून
जरासं केला जमा, अजून रास लागतंय अरे तर आहे बाजू नाही.
ते काढतो.
चला भेटला, आता मी जमा करतो पटकन पटकन.
नाही आलं.
मितेश, काय प्लॅन आहे आता?
आता आता काय, जाऊ घरी, नंतर येऊ 7 वाजता.
सातला अर्ध्या तासाने येऊ चल.
किती वाजले? 5:30.
थांब रे, परत चालू कर.
आपलं बनवणार कुठं आहे? येणार आहे का नाही? तेव्हाच का बनवणार?
हो.
येते तुला बनवता.
हा, मागच्या वेळी मीच बनवली ऑफकोर्स.
मागच्या वेळी बनवली आणि चाल
अरे त्या
ग्रुप
का बघू मितेश काय घेतलाय?
भांडणं केली मी यांच्यासोबत.
सगळा घेतलाय. मितेश पळून जाणार, त्याच्यासाठी भांडे बघतो.
नाही, त्या लग्न करील ना, भांड्या पण होतील, फर्निचर पण होईल.
अरे अरे म्हणजे पळून जाणार रे मग तू
हुसार हुसार आहे, हुसार आहे.
पळून गेल्यावर.
कसं तुला पाडला?
हे लय मारेल ते.
हे डबा घे, यशला पाहिजे ना डबा.
चल सामान घेतोय, घेतलाय सगळा.
एक डबा भर.
यश आम्हाला डबा नाही, यो डबा चालेल का?
त्याच्यानंतर मी चीज बीज लागणार आहे म्हणा. तर काय बोलताय?
लोका यो 4-4 5-5 घेतात का तर हॅरी पॉटर यायसाठी. आम्ही फक्त टाइमपास साठी एक घेतला.
बघा
भेटला म्हणा. ये भांडा गेला मी बाकी
लागलो मी.
याई दस दस घातली होती, भांडणं होते इकडं.
भांडा.
अरे यार मेंटली चमचा फेकला.
अरे ही पिशवी होती, पिशवी तिकडे ठेवून आलाय भांडणं करायसाठी. ए तर बघू दे.
याच्याशी खाऊ का? अय चोर हट.
थांब थांब, 50 50 त्या नाव दे, थांब.
अय, चल हट. मला तुम्ही चमचा का फेकला?
50 50 रुपये आमचे पण गेले ना त्याच्यात.
कोणचं?
माझं गेलं 25 रुपये.
अरे हा
ए टेस्ट करायला
पैसे
मला माहिती
दे.
कधी दिले यांनी?
हो, 400 रुपये दिले मी नाही.
200 अजून खिशान आहेत बघ.
थांब.
तू जा लांब जा. जय मितेश चल.
500 दिला, 400 दिला.
तू भांडणं इथं करू नको.
5 दिवस होते का 5 दिवस माझे का तो हॅरी पॉटर?
काय याला बोलताय? नाही नाही, हॅरी
जाऊ दे तुला.
ए ए तो हॅरी पॉटर कुठलं सिरीज मध्ये सांग.
पॉटर बोलताय.
तो आहे कंचना 2 मध्ये.
मेंटल चमचा फेकला असेल यांनी.
मी
अरे चमचा खाऊन फेकला चमचा यांनी.
काय नाही, उत्सुकता होती आम्हाला हेलिकॉप्टर भेटला तर मी खुशीमध्ये चमचा फेकून दिला.
तर जाऊन दे तुला, जायचा पुढं.
जा जा.
नको येऊ
शेंगा वेंगा घेतल्या
पण नको येऊ.
का रे? काय एवढा हँडसम असले तू?
अवतार नको, अवतार चांगला ना.
दिवसा बोलतो मला घे, रात्री बोलतो मला नको घे.
अरे तुला घेतलं तरी फरक नाही पडणार.
हा
सगळा घेतलाय, शेंगा वालाच्या तुरीच्या सगळ्या जेवढ्या शेंगा असतात सगळ्या घेतलाय.
ओंकार तुला घेतला का? आम्ही काय आपण पोरं होतो.
पायनॅपल बी घेतलाय.
तिथे जास्तच ब्राईट होतोय. आता मग न्यूट्रल होतो तिकडला.
असा घेतलाय सगळं. आता चेरी आला चाललोय आणि चिकन घ्यायचंय आणि अंडे घेतले, 3 वस्तू राहिले बस.
ओंकार, ओरिओ बघा तुला, ओरिओ हे बघ, कॅमेरान बघ, कॅमेरान बघ.
काय म्हणजे <laughs> ओरिओ बिस्किट. हे सुजल, पण तू जरा जास्तच काला वाटतं बघ ना.
हा ओमकार सोबत फिरला.
मी चालू का नाही ना म्हणून तुझ्या तोंडा उजेड पडतंय ना,
तू गोरा आला ओमकार ना आता? ओमकार गोरा आलाय बरं.
असं त्याला वाटतंय, पण ऍक्च्युअल मध्ये लाईट पडते ना त्याच्यामुळे. आता मार, आता मार त्याच्यावर, आता मार, आता बघ, आता बघ, आता बघ.
ओ बघ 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 तू बघ.
हा तो ओमकार आता चिकन बनवायला घेतोय आणि ते शेंगा भिजत ठेवल्या नाही तर. आणि ह्यो आमचा मटका, त्यात दोन रेडी केलाय.
आई बसले शेंगा धुवाला. तू काय करतोय?
मी अंडी घालतोय, चिकन धुते रे.
हे आलंय आई. हे अजून एक आलाय कामोटकर. पाला धुवून झाला, आता पाला भरते भाऊ.
बघ ते चिकन.
कवर आला आला वर इकडे. माझा बंबूर आहे. तुझा काय, तुझा कवर घेतला तुला आला.
पार्किंग वाला तसं नाही, पार्किंग इथे यायचं
हा
परत देतोय.
लाईट टॉर्च मारलं येते ना म्हणून.
हा तेच आता चाललो फाटे बघायला. काय भेटलं, आता चाललो घेऊन त्याला. चल.
ओ भाई मारे पण काय फाट्या घेतल्या तर चाललो परत तिथंच.
सगळं आता.
ये हे कुठलं कोंबडी आली?
ए मिनिटं चालू कर बाबू, 45 45 मिनिटं चालू कर.
चालू कर 45.
8:40 झालं ना आता. मी लावतो.
चोरी टाक ना.
थांब, नंतर टाकतोय.
ती झाली तर काढतो आम्ही. हे वाकटेच घेऊ ना.
Cheese cherry pineapple CCP.
हे घे हे बच्चूला दे तुला.
हे अजून कोण कोण येत आहे?
बाकीचा आयटम.
अरे सुजल, अजून कोण येत आहे?
ठीक आहे. हा, अजून कोण योगेश येते?